कोल्हापुरातील ताराबाई पार्कमधील हॉटेल वृषालीमध्ये सध्या फिश फूड फेस्टिवल सुरू झालं आहे. समुद्रातील माशांपासून बनवलेल्या विविध प्रकारच्या कोकणी, मालवणी आणि कारवारी पद्धतीच्या फिश फूड डिशेस इथं उपलब्ध आहेत. त्यामुळं मत्स्याहारी प्रेमींसाठी हा फिश फूड फेस्टिवल म्हणजे पर्वणी आहे. हॉटेल वृषालीच्या नामवंत शेफनी बनवलेले विविध पदार्थ चाखण्यासाठी सहकुटुंब गर्दी होतीये. हॉटेल वृषालीचा फिश फूड फेस्टिवल कोल्हापूरच्या अस्सल मत्स्याहारी खवय्यांना नेहमीच आवडतो. सुरमई, पापलेट, प्रॉन्स, बांगडा, तिसऱ्या, बोंबील, चणक अशा माशांच्या वेगवेगळ्या डिशेस या फिश फूड फेस्टिवलमध्ये चाखायला मिळतात. तंदूर, करी आणि फ्राय प्रकारातील मासे खाणं हा एक तृप्त करणारा अनुभव असतो. हॉटेल वृषालीच्या फिश फूड फेस्टिवलमध्ये गोवन, कारवारी आणि कोकणी पद्धतीच्या पाककलेचा आस्वाद घेता येतो. आलिशान आणि आल्हाददायक वातावरणात विविध प्रकारच्या ताज्या माशांचे चविष्ट प्रकार खाणं हा खवय्यांसाठी नक्कीच एक अविस्मरणीय अनुभव आहे. त्यामुळेच कोल्हापूरच्या खवय्यांकडून या फिश फूड फेस्टिवलला मोठा प्रतिसाद मिळतोय. वाढता प्रतिसाद पाहून हॉटेल वृषालीच्या व्यवस्थापनाकडून फिश फूड फेस्टिवल आणखी काही दिवस सुरू ठेवला जाईल. दर्दी खवय्यांनी या फिश फूड फेस्टिवलला जरूर भेट द्यावी असं आवाहन हॉटेल वृषालीच्या वतीनं करण्यात आलंय.